तुमच्या स्वप्नातलं घर साकार करणारं संगमनेर शहरातील एक विश्वासाचं नाव म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. जय भद्रा बिल्डर्स घेऊन आलेत संगमनेर शहरातील मध्यवर्ती ठिकाणी म्हणजेच गोल्डन सिटीमध्ये अत्याधुनिक सुविधा संपन्न आणि अत्यंत आकर्षक नवीन प्रोजेक्ट, ज्यामध्ये 1, 2, 3 आणि 4 BHK flats, प्रशस्त आणि सुंदर फ्लॅट्स, 24/7 सुरक्षा व्यवस्था, सुंदर लँडस्केप गार्डन, इव्हेंट हॉल आणि पार्टी लॉन, मुलांसाठी खेळाची जागा म्हणजेच गार्डन, जिम आणि योगा हॉल, संपूर्ण परिसरात CCTV, solar सिस्टमवरील लिफ्ट विथ बॅटरी बॅकअप, प्रशस्त पार्किंग आणि वॉकिंग ट्रॅक. विश्वास, गुणवत्ता आणि वेळेवर बांधकाम यांचा मिलाफ म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. संपर्क 9130711811.
अकोले तालुक्यातील तहसील कार्यालयामध्ये सर्वसामान्य जनतेला काय न्याय मिळतो का नाही असा संभ्रम निर्माण झालेला आहे. कारण अकोल्याचे कर्तव्यदक्ष तहसीलदार या अगोदर अनेक तहसीलदार येऊन गेलेले आहेत, पण सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी त्यांचं दार ओपन असायचं. पण आताचे जे सध्याचे तहसीलदार, माझा एक दोन वेळेस त्यांच्याशी संपर्क आला, पण ज्यावेळेस त्यांच्याकडे जायचं म्हणल्यानंतर वेगळ्या पद्धतीने त्यांच्याकडं हे होतं आहे आणि 2-3 घटना देखील त्यांच्याच कार्यालयामध्ये झालेल्या आहेत. स्वतःला अत्यंत विद्वान असे समजणारे हे तहसीलदार, एखाद्या पत्रकाराचा विषय असो, आपण जर एखाद्या सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नाबाबत त्यांना जर सांगितलं तर ते फोनसुद्धा उचलत नाही. आणि या तालुक्यातील विद्यार्थ्यांच्या दाखल्यांच्या संदर्भात आपण जर फोन केला किंवा विनंती केली तर ते थंबसुद्धा लवकर देत नाही. अहो, ह्या सेतू कार्यालयवाल्यांचे आणि ह्या तहसील कार्यालयाचे मोठ्या प्रमाणात याच्यावर देखील विचार करणं काळाची गरज आहे. आणि या राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना देखील मी स्वतः फोन केलेला आहे, यात मी स्वतः भेटलो पण होतो आणि पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांना भेटलो. आणि विशेष म्हणजे या तालुक्याचे आमदार किरणजी लहामटे यांना देखील मी सांगितलं का तहसीलदार कोणालाही सहकार्य करत नाही, तर ते तहसीलदारसुद्धा त्यांच्यापुढं नतमस्तक झाले का काय कळत नाही. कारण लोकप्रतिनिधीला या तालुक्यातील सर्व यंत्रणा ह्या घाबरल्या पाहिजे. डॉक्टर किरण लहामटेंचा दरारा मोठ्या प्रमाणात आहे, पण या ठिकाणी तहसील कार्यालय असन, पोलीस यंत्रणा असन, या बाबतीत लोकप्रतिनिधींचं हे ऐकतच नाही. का ऐकत नाही हे देखील महत्त्वाचं आहे. जर लोकप्रतिनिधींचंच जर हे तहसीलदार ऐकत नसल तर सर्वसामान्यांचं काय ऐकणार? बरं, आमच्यासारख्यांचे प्रश्न काय आहेत? आमच्यासारख्यांचे प्रश्न आमच्या कार्यालयाकडे आल्यानंतर आम्ही फक्त फोन करतो, रावसाहेब तेवढं बघा बुवा, तर रावसाहेब त्यालासुद्धा विचारत नाही, रावसाहेब कोणालाच विचारत नाही, रावसाहेब सर्वांना कोलून देतात. असं झालं नाही पाहिजे. या तालुक्याचा इतिहास वेगळा आहे. या तालुक्यामध्ये सर्व गुन्ह्या गोविंदाने नांदतात, सर्व गुन्ह्या गोविंदा विचाराचे आहेत. आमची विनंती आहे का असे तुम्ही क्लास 1 अधिकारी आहात, या तालुक्याचे दंडाधिकारी आहात, आम्ही सर्व तुम्हाला मानतो, त्या खुर्चीला सलाम आहे. तुम्ही 3 वर्षे या खुर्चीवर राहणार आहेत, आपण तुम्ही आमचं ऐकणार आहेत का नाही?
आमचं ऐकावं असे तुम्ही, आम्ही आमचं ऐकावं असं आमचं नाही. आमची मागणी कोणती आहे ती मागणी तर समजून घ्या. आमची मागणी फक्त एवढंच असते, शालेय विद्यार्थ्यांच्या बाबतीत असेल, रेशन कार्डच्या बाबतीत असेल, रस्त्यांच्या बाबतीत असेल, या बाबतीतच आम्ही तुम्हाला सांगू शकतो ना. जर त्या बाबतीतही तुम्हाला जर हे वाटत असेल तर तुमच्यासारख्याने दुसऱ्या गडचिरोली जिल्ह्यात जाऊन काम करावं. या ठिकाणी आलेले आत्तापर्यंतच्या अधिकाऱ्यांसमवेत आमच्या सर्वांचे चांगले संबंध राहिलेले आहेत. तरी आमची विनंती राहील, अशा कर्तव्यदक्ष तहसीलदारांना आम्ही कर्तव्यदक्षच मानत असेल, ते जर आमच्या सर्वसामान्य जनतेला जर तुच्छ लेखत असेल तर अशा अधिकाऱ्याची या तालुक्यातून बदली का होऊ नये हा आपला सवाल आहे. आपण सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नासाठी रात्रंदिवस कोणालाही असं फोन करत असतो का याचं काम करा त्याचं काम करा, कारण या विधानसभा मतदारसंघातील 129 गावं असतील, वाड्या वस्त्या असतील, सर्वांना माहिती आहे जर कुठं काम नाही झालं तर पत्रकारांकडे 100% काम करत असतात. आणि आमच्या अकोले तालुक्यातील सर्व पत्रकार कोणी आल्यानंतर त्याचं काम कसं होईल यासाठी प्रयत्न करणारे आमचे पत्रकार बांधव आहेत आणि त्यांचेसुद्धा हे तहसीलदार फोन उचलत नाही. ही कोणती असं? अहो आम्ही काम घेऊन येतो, आम्ही एजंटगिरी किंवा तुमच्याकडे काय मागायला येणारे पत्रकार नव्हे. आम्ही फक्त समाजाचे प्रश्न असेल तर ते तुमच्यासमोर मांडत असतो, ते तुम्ही सोडवावे हीच आमची विनंती राहते. विशेष म्हणजे त्या मुलांच्या विद्यार्थ्यांच्या दाखल्यांसाठी थंबसाठी वेटिंग करावी लागते. मग काय झाल्यानंतर वेटिंग होतंय, कशासाठी वेटिंग आहे हेच कळायला मार्गी नाही. पण एक मात्र नक्की कुठंतरी माशी शिंकलेली आहे. या तहसील कार्यालयाला नेमकी एजंटांची मोठी साखळी आहे आणि त्या एजंटांच्या मार्फत गेलेले कामच होतात, इतर कामांना मात्र ते हे करत नाही. या तालुक्याचे RNT Lohare साहेब अतिशय कर्तव्यदक्ष अधिकारी, आपण जर फोन केला तर ते कामसुद्धा मार्गी लावतात. या तालुक्याचं भूमिपुत्र आहे, पण तहसीलदारांनाच काय झाले काय कळत नाही. खरं तर त्यांच्या कार्यकाळामध्ये खरं तर तहसील कार्यालय जे आहे ते दुसऱ्यांच्याच कार्यकाळात झालेले, स्वतः मात्र त्या कार्यालयात गेले, ते मात्र आपण गेल्यानंतर ते आविर्भावात बोलतात, कशाला आले, त्यांची आविर्भावात आणि बोलण्याची भाषासुद्धा वेगळी. अधिकारी यांनी भाषा वापरावी. मनुष्य जीवन एकदाच आहे, एकदाच यायचं आणि एकदाच जायचे. त्यामुळे तुमच्यासमोर आलेला हा माणूस तुमचं त्याचं काम महत्त्वाचं आहे. तो तुम्हाला देवरूपी बघत असेल आणि तुम्ही त्याला तुच्छ लेखत असेल तर त्याला काही हे नाही. म्हणून तुम्ही या सरकारचे, तुम्ही आमच्या आपलं भारत सरकार असेल, महाराष्ट्र सरकारचे नोकर आहात, त्यामुळे आम्ही तुमच्याकडे कामं घेऊन येत असेल तर ते काम सोडवणे हे आपलं कर्तव्य आहे. त्यामुळं गडबाजी करून याला दमबाजी करून त्या पत्रकाराला नोटीस काढून हे जमणार नाही. आणि किती नोटिसा काढल्या आणि काही काढल्या त्याला आम्ही घाबरत नाही. त्याचं कारण असेल आम्ही निर्भीड पत्रकारिता करणारे, लाचारी पत्रकारिता करणारे आम्ही पत्रकार नाही. त्यामुळे नोटिसा येऊ द्या, याच्या अगोदर नोटीस आलेले आहे त्याला उत्तर आम्ही देतच असतो. राज्यभरामध्ये आमचे माझ्या अनेक नोटिसा येतात, कारण मी एक दैनिकाचा मालक आहे, संपादक आहे आणि राज्य पत्रकार संघटनेमध्ये आम्ही 27,000 पत्रकार काम करत असताना सर्वांच्या सुखात आणि दुःखात जाण्याचं काम आम्ही करणारी मंडळी आहोत. त्यामुळे आमची विनंती राहील तहसीलदारांना का त्यांनी हे थांबवलं पाहिजे. आणि महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेबांना मी विनंती करेल, असं झालं नाही पाहिजे, तुम्ही सांगितलं पाहिजे, कारण तुम्ही राज्याचे मंत्री आहात, त्यामुळे एखादा प्रश्न तुमच्याकडे आल्यानंतर तुम्ही त्याकडे देखील हे पाहिलं पाहिजे, कारण या तालुक्यामधील काही प्रश्न असेल तर ते सोडवण्यासाठी जर लोकप्रतिनिधीला जर ते विचारत नाही असं मला वाटतं. कारण मी लोकप्रतिनिधीला स्वतः फोन केला डॉक्टर लामटेला, तर तहसीलदार काही काम असं असं करतात, तर ते म्हणले आता मी काय करू. आता डॉक्टर किरण लामटेला सर्वच अधिकारी घाबरत होते, मग आज काय झालं, कोणता अधिकारी आमदारांना घाबरत नाही, याचा अर्थ काय? हीच आमची मागणी राहील. तहसीलदारांनी या बाबतीत प्रशासनाने देखील सर्वसामान्य जनतेला सहकार्य केलं पाहिजे आणि दादागिरी, उच्चभ्रू भाषा किंवा दमबाजी किंवा नोटिसा पाठवणे पत्रकारांना हे असे बंद करावे, ही आमची राज्य पत्रकार संघाची मागणी राहील. आमच्या सर्व पत्रकार बांधवांची मागणी राहील. आम्ही सुखात नव्हे दुःखात जनतेच्या बरोबर असणारे आहोत. आम्ही तावून सुखावून इथपर्यंत प्रवास केलेला आहे. म्हणून पुन्हा एकदा मी विनंती करेल का असे काही प्रकार होत असेल आणि तहसील कार्यालयामध्ये ते जर चालत असेल तर हे बंद झाले पाहिजे, ही आमची मागणी राहील.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.